डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी सायंकाळी शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी विविध सूचना केल्या. भुसावळातील कमल गणपती मंगल कार्यालय येथे या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संरक्षण व्यवस्था करणे हे पोलिसांचे कर्तव्यच आहे, असे सांगत उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नागरिकांनीही देखील सजग राहून सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर भुसावळ पालिकेचे अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक, शहर पोलीस, बाजारपेठ व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व आदी मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी अनुपस्थित असल्याने कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली.
आपण वारंवार नगरपालिकेला कळवतो, पण नगरपालिका तसं पाहिजे तसं काम करत नाही.
की ज्या रॅलीमध्ये आपण असणार आपला सुरक्षिततेचं भान आपण ठेवलं पाहिजे आणि आपल्या रॅलीला कुठे गालबोट लागणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घेतली पाहिजे. मला तरी असं वाटतं की जेव्हा एखाद्या वार्डातली मिरवणूक निघते तर जेव्हा ती रॅली एका मागे एक गाड्या असतात तर मला असं वाटतं की एक दोरी जर आखली आपण त्या दोरीच्या आतच सगळं आपलं मंडळाचे आपल्या समिती म्हणजे जेही एरियातले लोक निघतील त्या रस्सीच्या आतमध्येच सगळेजण असायला पाहिजे.
नगरपालिकेंना विनंती करतो की भुसावळ शहरामधून विविध ठिकाणातून साहेब मिरवणुका निघत असतात. मिरवणुका निघत असताना येत असताना माया बहिणी भाऊ असं काही नाही आहे की मिरवणुकीमध्ये वयस्करच म्हणजे जवान मुलं असतील, जवान मुली असतील, तसं काही नसतं. याच्यामध्ये वयस्कर लोकही असतात, कोणाची तब्येत खराब असते, कोणी कसं असतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हटल्यावर कोणाचाही पाय घरामध्ये थांबत नाही आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यावर येत असतात, तर त्याच्यामध्ये कोणाचीही तब्येत खालावू शकते. म्हणून विनंती आहे की आपण विविध स्पॉटवरती ॲम्ब्युलन्सची सुविधा करावी.
परंतु एकदा मला या ठिकाणी परत नमूद करावं असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोरील जो मुख्य रस्ता आहे त्याच्या त्या रस्त्यावर फार मोठे मोठे खड्डे आहेत. नगरपालिका प्रशासनाला मी पत्र दिलं आहे, परंतु जर आता अवघे नऊ दिवस या जयंती सोहळ्याला बाकी आहे तर आपण जर तातडीनं त्या रस्त्याची डागडुजी किंवा त्याला रिपेअर करता आलं तर फार बरं होईल.
गोलाणी कॉम्प्लेक्स असेल या भागातनं जयंती उत्सव समित्या येत असतात. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची नगरपालिकेने त्या ठिकाणी व्यवस्था करणं मला वाटतं महत्वाचं आहे.
आणि कृपया करून जर जारऐवजी बाटल्यांची जर व्यवस्था केली तर अधिक बरं होईल, कारण नगरपालिकेचे सन्माननीय अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. लहान मुलं, गरोदर माता आणि महिलांची संख्या जास्त असते, काही लेझिम पथकं देखील असतात. सोबतच सर अंतरा अंतरावरती प्राथमिक आरोग्याच्या सुविधा देणारे नगरपालिकेचं आरोग्य पथक त्या ठिकाणी असलं पाहिजे असं या ठिकाणी आहे. तसेच सर वनगाव वरणगाव शहरामध्ये देखील त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून या व्यवस्था व्हायला पाहिजे अशी त्या ठिकाणी विनंती आहे.